काम आहे सर, सोबत नाही.
आल्यावर एंट्री कर, आल्यावर एंट्री कर.
तुम्ही ते बाकी जाऊ दे, करताय काय सांगा, यांची व्यवस्था काय करता?
ते काय बोलतात, तुमचं तुम्ही बघून घ्या साहेब, ते काय बोलतात?
व्यवस्था काय करता सांगा मला.
वाहतूक नियंत्रण आहे.
ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे.
नियंत्रक आहे ते.
हेच बोलले की भाई तुम्ही तुमचं बघून घ्या म्हणे.
तुम्ही बघून घ्या म्हणजे असं कसं बोलू?
एकदम एकदम बेजबाबदार माणूस आहे हा.
तुम्हाला पोलिसांना बोलून अरेस्ट करू आम्हाला सांगतात.
आणि पोलिसांची धमकी देतोय परत हा.
पोलिसांची आम्हाला धमकी देतो. बोला बोललो बोललो पोलिसांना.
आमची लहान लहान मुलं आहेत.
तर आम्ही सांगतो ऍक्सिडेंट झाला, पुढे टायर फुटला रे गाडीचं.
आमची मुलं लहान लहान आहेत, माझ्या मुली लहान लहान आहेत, माझा मुलगा आहे आणि हा माणूस काहीच ॲक्शन घेत नाही.
त्याला लगेच करा, केल्याशिवाय जाणार नाही मी इथनं. सस्पेंड करा बेजबाबदार माणूस, तर सस्पेंड करा पहिला. त्याला सांगा बघू, तुमच्या इथे रिपोर्ट करा.
काय पण तुमची गाडी पुढे ऍक्सिडेंट झालं तर जबाबदार कोण? हेच आहे ह्यांनी आणि ते ऍक्सिडेंट झालं.
तुम्हाला काय उतरवला खाली काय?
हो, उतरवलं आम्हाला सगळ्यांना.
आम्हाला उतरवलं.
उतरवलं त्या
अरे मग तुमचा बेजबाबदार ड्रायव्हर आणि तुम्ही परत ह्याला धमकी देत आहे.
आम्हाला बोलतो
ह्याला धमकी देतोय पोलिसांची.
नाही, मी नाही पोलिसांची काय
काय नाही धमकी काय नाही धमकी दिली?
मग काय?
पोलीस स्टेशनला.
अहो राजा, तुम्ही सांगताय पोलीस
हो, त्यांची व्यवस्था करा, बाकी काय मला माहित नाही. त्या हरामखोरला पहिला बडतर्फ करून टाका, म्हणजे ह्याची डिसमिस तरी करा नालायकाला. हा, नाही तो परत मला खेळ स्टँडवर चोपीन केला मी. हरामखोर सगळा इथे लोकांना टाकून गेला तो. तुम्ही काय ॲक्शन घेताय मला सांगा. हा? हा. काय काय मेहरबानी करताय, प्रवाशांना दुसऱ्या गाडीत भरलाय मी. हा, कुठून पाठवला तुम्ही याला परत? तो गेला निघून दापोलीला तो लोकांना टाकून. तुम्ही काय ॲक्शन घेताय मला कळवा, नाही तर उद्या दापोलीत पोचतो मी. हा.